26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
डांबर हाळाने पेट घेतल्याने धुराचे लोट, अंकलखोप येथील म्हसोबा मंदिर परिसरातील घटना. आज रविवारी 28 जानेवारी रोजी सकाळी 10:15 ते 10:30च्या सुमारास अंकलखोप म्हसोबा मंदिराजवळ डांबर पातळ करण्याचे डांबर हाळाने पेट घेतल्याने म्हसोबा बन परिसरात धुराचे लोट उसळले. आगीच्या झळा व धूर यामुळे काही झाडे देखील काळी पडली. अतिउष्णतेमुळे डांबराने पेट घेतल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. अंकलखोप तालुका पलूस येथील म्हसोबा बागेतून जाणाऱ्या अंकलखोप दौलतनगर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. या रस्त्याचे काम म्हसोबा मंदिराजवळ आले असता या ठिकाणी डांबर पातळ करण्यासाठी डांबर हाळमध्ये 6 बॅरेल डांबर ओतले होते. हे डांबर पातळ करण्यासाठी त्याला उष्णता देण्यात येत होती. ही उष्णता अति झाल्याने अचानक डांबर हाळमधील डांबराने पेट घेतला. यामुळे म्हसोबा मंदिर परिसरामध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. संबंधित आग आटोक्यात आणण्यासाठी तासगाव येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाने तातडीने येऊन संबंधित आग आटोक्यात आणली. तत्पूर्वी डांबर जळत असताना त्यातून निघालेला धूर मंदिरासह परिसरात सर्वत्र पसरला होता. तसेच रविवार असल्याने म्हसोबा बनात म्हसोबा देवाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्यांनाही या धुराचा सामना करावा लागला. डांबर पातळ करत असलेल्या ठिकाणच्या झाडांना या आगीची झळ लागून तेथील झाडे काळी पडली होती. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही.